श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे शनिअमावस्या, वार शनिवार आणि या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय आणि सेवा करायच्या आहेत. शनिअमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते, कारण याला आयुष्य बदलवणारी अमावस्या या नावाने देखील ओळखलं जातं. ज्यावेळेस शनिवारी अमावस्या येते त्यावेळेस त्याला शनिअमावस्या म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला खूप अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेलं आहे. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही उपाय आणि सेवा करायला पाहिजे. तर असाच एक प्रभावी असा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. आज घरामध्ये तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर शनिदेवाची तुम्हाला उपासना करायची आहे. शनी चालिसाचं पठण करा. त्याचबरोबर ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा पठण करा. तुमच्या आजूबाजूला जर कुठे शनी मंदिर असेल तर तिथे जाऊन शनिदेवांना रुईच्या पानाची माळ अर्पण करा, मोहरीचं तेल अर्पण करा, काळे तीळ, उडीद ह्या सर्व वस्तू अर्पण करा. यामुळे काय होतं तर आपल्याला खूप सारा पैसा भेटतो तर असं नाही, तर यामुळे आपल्या घरातील दोष, शनीची साडेसाती, शनीची ढय्य असेल, शनीची अडीचकी असेल, या सर्व दोषापासून आपल्याला थोडीशी सुटका मिळत असते आणि शनीची कृपा आपल्यावरती होत असते. शनी हा असा एक ग्रह आहे ना, तर तो आपल्याला रंकाचा राजा देखील बनवण्याची ताकद ठेवत असतो. त्यामुळे आपल्या कुंडलीतील शनिग्रह हा मजबूत ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी, हे सर्व उपाय आणि सेवा तुम्हाला आज करायच्याच आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची तुम्हाला उपासना करायची आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळ वृक्ष असेल तिथे जायचं आहे. त्या पिंपळाच्या झाडाला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून तुम्ही ते जल अर्पण करू शकता. एक छान मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी आपल्या पितरांची सेवा करायची आहे. पितरांच्या नावाने दान, धर्म, तर्पण, अर्पण, पिंडदान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. काहीच करणं शक्य नाही आहे तर फक्त संध्याकाळी दक्षिण दिशेला तोंड करून घराच्या बाहेर किंवा माठासमोर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि हा दिवा पितरांसाठी तुम्हाला समर्पित करायचं आहे. अशा पद्धतीने ह्या सर्व साध्या सोप्या गोष्टी आज तुम्हाला घरामध्ये करायच्या आहे. आणि त्याचबरोबर हा जो एक प्रभावी उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. हा उपाय कशासाठी तर बघा, घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, सतत घरामध्ये पती पत्नीमध्ये अनेक प्रकारच्या समस्या येत असेल, वास्तुदोष घरामध्ये तयार झालेला असेल, पितृदोष असेल, नकारात्मकता घरामध्ये तयार झालेली असेल, त्याचबरोबर घराची, कुटुंबाची, मुलांची प्रगती थांबून गेलेली असेल तर आपल्याला त्यासाठीच हा प्रभावी उपाय करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून कमेंटमध्ये ओम शनिदेवाय नमः लिहिला विसरू नका, जेणेकरून शनीची तुमच्यावरती कृपा होईल. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला संध्याकाळी घरामध्ये हा जो कापूर आहे तर तो जाळायचा आहे. कापूर हा अनेक प्रकारच्या दैवी शक्तीने भरलेला असतो. कापूर घरामध्ये जाळल्यामुळे आपल्या घरातील वातावरण सुगंधित तर होतच, पण त्याचबरोबर घरामध्ये असणारे जे काही वाईट दोष, इडापिडा, संकटे, दुःख, दारिद्र्य आहेत ना, तर ते सुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यासाठीच आपल्याला हा जो कापूर आहे तर तो जाळायचा आहे. तर आता हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा तर बघा, संध्याकाळी तुम्ही 5 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. पण जर तुम्हाला शक्य झालं तर संध्याकाळी 5 ते 7चा जो कालावधी असतो, ज्याला प्रदोष काळ म्हटलं जातं, तिन्ही सांजेची वेळ म्हटलं जातं, ज्या वेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तर आता ह्या उपायाने काय होणार आहे तर तुमच्या कुटुंबाची, पतीची, मुलांची खूप प्रगती होईल. घरातील रोजची भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता संपून जाईल आणि घरामध्ये असणाऱ्या सर्व दोषापासून तुम्हाला सुटका मिळून घरामध्ये जो पैसा येतो तो स्थिर राहील, अखंड राहील. त्याचबरोबर तुमच्या मनातील ज्या काही इच्छा असतील तर त्या देखील तुमच्या पूर्ण होतील. या उपायासाठी तुम्हाला 5 भीमसेनी कापूर जे असतात तर ते घ्यायचे आहे. आता जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा जो कापूर असतो तर तो घेतला तरी चालेल. एखादं मातीचं भांडं घ्यायचं आहे किंवा मातीची पणती जी असते तर ती घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुपामध्ये भिजवून हा जो कापूर आहे तर त्यामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला ज्या 2 वस्तू लागणार आहेत त्यामध्ये सर्वात पहिली वस्तू म्हणजे लवंग. 5 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहे. लवंगा ह्या कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा किडलेल्या नको. आणि 5 तुम्हाला दालचिनी जी असते तर थोडीशी दालचिनीची जी स्टिक असते तर त्या 5 छोटे छोटे त्याचे तुकडे करून तुम्हाला घ्यायचे आहे आणि ते त्या कापूरसोबत तुम्हाला ठेवायचे आहे. नंतर तुम्हाला ही जी वाटी आहे तर ती संपूर्ण घरातून तुम्हाला फिरवायची आहे. तुमचं हॉल असेल, किचन असेल, बेडरूम असेल, संपूर्ण घरातून फिरवायचे आहे. आणि त्याचबरोबर घरामध्ये जी तुमची मुलं आहेत जी सतत आजारी पडत आहेत, त्याचबरोबर आपला पती असेल, सासू सासरे असतील, वयोवृद्ध असतील, आपण स्वतः असू, तर प्रत्येकावरनं 7-7 वेळेस या वस्तू तुम्हाला उतरवायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य उंबरठ्यावरती जायचं आहे. तिथे मध्यभागी ही वाटी ठेवायची आहे. त्याचबरोबर मुख्य दरवाजामध्ये एक छान दिवासुद्धा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवघरामध्ये दिवा लावायचा आहे आणि आपल्या उंबरठ्यावरती दिवा लावून त्याचबरोबर तुळशीसमोर देखील एक दिवा लावायचा आहे. आणि जो आपण उंबरठ्यावरती दिवा लावलेला आहे तर त्या दिव्याच्या साहाय्याने जो कापूर आपण घेतलेला होता तर तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर हा कधीच काडीच्या पेटीच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा नसतो, याची काळजी घ्या. कापूर हा नेहमी दिव्याच्याच साहाय्याने प्रज्वलित करायचा असतो आणि त्यामध्ये तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करून त्या सर्व वस्तूंमध्ये टाकायचा आहे. आणि जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. नंतर आता जी कापूर आपण जाळलेला होता तर त्यामध्ये जर काही वस्तू शिल्लक राहिलेल्या असतील तर त्या सर्व वस्तू तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही घरामध्ये प्रवेश करू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही हा उपाय केला तर घरामध्ये असणारी जी काही रोजची कटकट, भांडण, वादविवाद आहे तर ते संपून जातील. घरातील वास्तुदोष जर तयार झालेला आहे, बघा घरामध्ये प्रत्येकाच्या घरात भांडण होत आणि आपण काहीतरी नकारात्मकता बोलत असतो आणि त्यामुळे वास्तुदोष तयार होत असतो, तो वास्तुदोष सुद्धा दूर होईल. आता हे जे उपाय असतात ना, हे उपाय आपण नेहमी करायला पाहिजे. फक्त एकदा तुम्ही उपाय केला आणि त्याचा लगेच तुम्हाला फायदा होईल असं मी अजिबात म्हणणार नाही. त्यामुळे उपाय हे प्रत्येक अमावस्येला करायचे असतात, तेव्हाच त्याचे फायदे हे आपल्याला होत असतात. तर तुम्ही करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर नक्की हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचबरोबर श्रद्धेने आणि विश्वासाने तुम्ही हा उपाय करा, तुम्हाला त्याचे फायदे होतील. चाललेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.